नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत चौधरवाडीच्या मैदानामध्ये आणि या मैदानात कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपण पाहू शकता हिंदकेसरी लखनसुद्धा या मैदानामध्ये आलाय. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले चौधरवाडीच्या मैदानामध्ये.
ऋषिकेश कदम.
अं, दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. ऋषिकेश कदम.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
सोन्याला.
मित्रांनो, सोन्या आलाय आज. पायऱ्या कोणाबरोबर?
पैरा नाही माहिती.
नाही माहिती. बरं चला, असं शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आज काय सोन्याला घेऊन आलाय काय?
नमस्ते. हा, सोन्याला आणला.
मित्रांनो, खडकीचा सोन्या पण आलाय. कोणाबरोबर पायरा दादा आज? बाहेरचा आहे का? बरं बरं, असं चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बादशाह पण आलाय. बादशाचं गाव कुठलं आहे? डोरलेवाडीचा बादशाह आहे. मित्रा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. धीरज सोनवलकर.
कुठलं गाव?
बाडी.
बाडळी. बरं बरं, आणि कोणाला घेऊन आलास?
हे उमऱ्यान मुरली आणलाय.
उमरे आलाय मित्रांनो बाडळीचा.
हो मुरली.
आणि काय नाव आहे त्याचं?
मुरली पण आला.
मुरली मुरली.
मुरली पण आला मित्रांनो बाडळीचा. आणि कसे पैरे आहेत आजचे काय?
आज घरचीच गाडी आहे.
घरचंच साज.
घरचीच घास. आज किती गटात पळणार आहे?
आणि आज चौथ्या गटात चार नंबर, पाचव्या गटात सहा तासाला.
पाचव्या गटात. पाच मध्ये सहा सहा मध्ये पळणार आहे.
दोन्हीपैकी पाच सहामध्ये. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
ठीक.
मित्रांनो, समीर शेलार अ, मुळशी यांचा रुद्रा पण आलेला आहे. मित्रांनो, समीर शेलार मुळशी यांचा सोन्या पण आलाय. मित्रांनो, आपल्याला वैभव शेट पण अ, चौधरवाडीच्या मैदानात भेटलेत. आज अ, कुणाला घेऊन आलाय?
सर्जा आणला.
सर्जा आणलाय मित्रांनो. ही काय नवीन खरेदी का तुमची?
हा, मित्राचे.
मित्राची. बरं बरं, काय नाव मित्राचं?
राजाभाऊ मारणे उरावडे.
मारणे. कुठली? मारणेवाडी. मारणेवाडी शेत. आणि कितव्या गटात पाळणार आहे काय?
ही गट त्या पैराला त्यांनी
बरं, पहिल्यावर माहिती. बरं बरं, आणि कुणाबरोबर पायरा आहे?
ब- भांडवलकरचा सोन्या.
बरं बरं बरं, भांडवलकरांच्या सोन्याबरोबर आहे. आणि अं, वैभव शेट अं, मैदानात बरेच दिवस झाले दिसत नाही, काय माहिती?
आता बैल घेतले त्यांचे दुसऱ्या मैदानात नियोजन असतं, ते रोज रोज मैदानात जाणं जमत नाही मग.
बरं बरं, म्हणजे मैदान ही करून अं, कुठल्या जास्त मैदानात जाताय तुम्ही?
हम्म. बघू
जास्त कुठल्या मैदानात दिसताय?
मग असंच आता बैल गॅपने काढायचं, घरी दोन वासरं आहेत.
बरं बरं, कुठली कुठली?
घरी आहे की चिकण्या आहे, बबन आहे.
बरं बरं, चिकण्या बबने. चिकण्या काय नवीन घेतला काय?
हा, नवीन घेतलाय.
बरं बरं, आणि ते ते कशात पळवताय आता तिकडे?
आदतला काढलाय, दोन दोनच मैदानात काढलाय, दोन मध्ये गट काढला.
बरं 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 बरं, चालतंय.
बैल पुराणा त्याला. हम्म.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा पवन आहे. अं, पवन कुठला आहे? मुळशीचा. राजाभाऊ मारणेंचा मारणेवाडीचा पवन आहे मित्रांनो. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार. तुषार निकम.
कुठलं गाव दादा?
बारामती मेखळी.
बारामती. बरं बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
कावार.
मित्रांनो, कावर पण आले. दादा नमस्ते, प्रेक्षकांना नाव सांगा.
नमस्कार. ऋषिकेश बाळासाहेब सातकर, कान्हे मावळ.
कानी मावळ. आणि आज कोणा कोणा घेऊन आलाय?
आज घरचीच गाडी आहे, कन्हैया आणि देवा.
हां, कन्हैया आणि देवा. की तो गट काय हा अंदाज?
सहा नंबर गट आहे, तीन नंबर तास.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बिदालकरांचा लक्षसुद्धा आलाय मैदानामध्ये. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार.
नितीन दोंडकर.
कुठलं गाव?
जुन्नर.
जुन्नर. एवढ्या लांब आलाय? बरं, आणि किती बैल आणलीत आज? काय नाव आहे?
बाबड्या.
बाबडे. आणि पलीकडचा?
तो मोठा बाबडा, छोटा बाबड्या.
मो मोठा आणि छोटा बाबडे. आणि काय घरचा साज आहे का पैरे आहेत?
घरचा साज आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मस्तान पण आलाय. मस्तानचं गाव कुठलं मित्र?
जांभूळवाडी, पुणे.
बरं, आणि तुमचं नाव दादा?
आकाश बराटे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नाग्या पण आलाय. दादा, कुठलं गाव नाग्याचं?
जांभूळवाडी.
जांभूळवाडीचा नाग्या आहे, पुणे.
पुणे.
बरं. मित्रांनो, रुद्रा पण आलाय. रुद्राचं गाव कुठलं?
पिंपळे सौदागर.
बरं, कोणाबरोबर पायरा आहे?
घरचाच वासरू.
घरचंच वासरू आहे. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार. रोहित शिंदे.
कुठलं गाव?
मुळशी नेरे.
मुळशी नेरे. आणि किती बैल आणलेत आज?
मुळशी नेरे. बैलांना चार.
चार आणल्यात. काय नाव आहे बैलांची?
के जी एफ आमदार कृष्णा, हा श्रावण.
हां, कृष्णा. शा काय नाव दुसऱ्याचं?
तो कृष्णा, हा श्रावण.
हां, श्रावण. बरं बरं. आणि कुणाबरोबर पैरे आहेत कसे आज?
घरचेच आहे बैल.
घरचेच पैरे आहेत. बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
दोन नमस्ते.
नमस्ते, नाव काय आपलं?
अक्षय बाळासाहेब काटे.
कुठलं गाव दादा?
पिंपळे सौदागर.
बरं, आणि आज कोणती बैल आणलीत?
प्रधान आणलाय, बादल आहे आणि तिकडे रुद्र आहे.
प्रधान आणि बादल आहे. आणि दुसरा रुद्र आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा रामा आणि सुंदर पण आलाय. मित्रा, नाव काय तुझं?
शुभम वाडकर.
कुठलं गाव?
वेळू.
वेळू. आणि आज कुणा कुणा घेऊन आलाय? बैल कोणते?
आज हे बांड आणले आणि जलक मुळशीचा.
बांडा आणि जलक मुळशीचा. किती वेळ गटात पळणार अंदाज?
अं, नवव्या गटात.
बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते.
शाहरुख शेख.
बरं, आणि आज कोणती बैल आणलीत?
आम्ही बरकते आणि शिरप्या.
बरकत आणि शिरप्या.
शिरप्या.
गाव कुठलं?
वेळू.
वेळू. वेळू. चला शुभेच्छा. मित्रांनो, वडगाव पुणेचा रोनाल्डो पण आलाय. मित्रांनो, अं, जांभूळवाडीचा मल्हार पण आलाय. आणि मित्र, आज कोणाबरोबर पायरा आहे?
घरचा साज आहे मस्त.
घरचाच साज आहे का? बरं, चला शुभेच्छा. मित्र, नाव काय तुझं?
यश शिंदे.
बरं, आणि आज कोणती बैल आणलीत?
चॉकलेट.
अं, काय नाव आहे चॉकलेट.
चॉकलेट.
आणि पलीकडच्याचं बुलेट नाव आहे.
बुलेट.
आणि गाव कुठलं?
सांगवी.
बरं बरं. आणि कुठलं प पैरे कसे आहेत?
हे पलीकडचं आहे बाय.
पलीकडचं. बरं. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
विजय पाटोळे.
कुठलं गाव?
खांडज.
बरं, आणि आज कोणती बैल आणलेत?
आता बाळ्यान चॉकलेट आहे.
बाळ आणि चॉकलेट आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, रुद्रा पण आलाय. मित्रांनो, शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांची बुलेट सुद्धा मैदानामध्ये आली. मित्रांनो, केसरी पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, वालचंदनगरचा बादल पण आलाय. मित्रा, नाव काय तुझं?
अनिकेत माने.
कुठलं गाव?
वेल्ला राजू.
वेल्ला. आज कुणा कुणा घेऊन आलाय?
शंभू आणि बाजी.
मित्रांनो, वेल्ल्याचा शंभू आणि बाजी आलाय. कसे पैरे आहेत?
घरचीच गाडी आणणार आहे. घरची घरचीच गाडी आणणार.
घरचीच गाडी. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार नमस्कार. ज्ञानेश्वर डेंबरे.
गाव?
बोडकेवाडी, फलटण.
बोडकेवाडी फलटण. आणि आज कुणा कुणा घेऊन आला दादा?
संजय आणि रायफल.
मित्रांनो, संजय आणि रायफल आणि घरचीच गाडी.
घरचीच गाडी पळा.
आणि संजयचं काय सांगाल वैशिष्ट्य?
काय काय होत नाही
बरं बरं बरं. किती वेळ गटात काय?
दुसऱ्या गटात आहे, सात नंबर, सात नंबर तास.
दुसऱ्या गटात आहे. बरं, चला सात नंबर. चला शुभेच्छा. दादा नमस्ते, अं, आपलं नाव?
नमस्ते. पंकज भोसले, मुरुम.
ब- गाव?
मुरुम.
मुरुम. आणि आज कोणती कोणती बैल आणलीत?
हा सुंदर आहे, थायमन साखरवाडी.
थैमान ग्रुप साखरवाडीचा सुंदर, पलीकडचा आजगर, अजून वीरा.
आजगर. आणि तो विरा.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर तुझं नाव काय? कुठलं गाव? बरं, आणि ह्याचं नाव? पोपटराव आला मित्रांनो. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
संकेत चव्हाण.
कुठलं गाव?
सस्तेवाडी.
बरं, आणि आज कुणा घेऊन आलाय?
काय महाकाली.
महाकाल आहे मित्रांनो हा. तर तुझं नाव काय रे?
आर्यन बेगडे.
बरं, आणि गाव?
मुळशी गोटावडे.
मुळशी गोठावडे. बरं, आणि कुणाला घेऊन आलाय? मित्रांनो, गोठावड्याचा गुरु पण आलाय मुळशीचा.
मित्रांनो, सासवडकरांचा सोन्या पण आलाय. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव सागर दिलीप बिलारे.
कुठलं गाव?
बिलारवाडी.
बरं बरं. आणि कोणती बैल आणली आज?
आज अ, शंकर आणलाय.
शंकर आणि पलीकडचा?
आणि पलीकडचा सैतान.
सैतान. बरं, चला शुभेच्छा. हो, बावऱ्या पण आलाय. बावऱ्याचं गाव? चाळीसगाव. चाळीसगाव एवढ्या लांब आलाय दादा? बरं, आणि आज पायरा कोणाबरोबर आहे कसा?
सुंदर टाकलाय करावा.
करावागतचा सुंदर आहे. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
आपलं रोहित सूळ.
बरं, आणि गाव कोणतं?
गाव निंबोरे.
निंबोरे फलटण.
फलटण हा.
बरं बरं. आणि कोणाला घेऊन आलाय?
आज हा शंभू आहे.
शंभू आहे मित्रांनो निंबोरेचा. कोणाबरोबर पायरा काय?
आज बलमापूर पळणार आहे.
कुठला बलमा?
हा, इथला वडगाव.
वडगावचा. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, तडवळ्याचा सम्राट आणि पलीकडचा?
काळचा रुद्रा.
काळचा रुद्रा. पैरे कसे आहेत दादा आज?
पैरे चांगले इथं.
बरं बरं बरं. तुमचं नाव?
वैभव खराडे.
बरं, आणि गाव कोणतं दादा?
तडवळे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं?
आदित्य पवार.
कुठलं गाव?
तरडगाव.
बरं, आणि कोणता बैल आणला आज?
वजीर आणला.
मित्रांनो, तरडगावचं वजीर आणलाय. पायरा कसा आहे?
पायरा
बरं. मित्रा, नाव काय तुझं?
गणेश आनंद.
कुठलं गाव?
वडगाव.
वडगाव. आणि आज किती कोणती बैल आणली आहेत?
सुंदर राक्षस. सुंदर.
हा, ह्याचं नाव काय? राक्षस. ह्याचं?
सुंदर.
सुंदर. आणि पळ्याचा?
शंकर.
शंकर. कसे पैरे आहेत?
ती दोन येतात, त्याला दुसरा आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बॉस पण आलाय. बॉसचं गाव कुठलं आहे?
बावकलवाडी.
बावकलवाडी. पायरा कोणाबरोबर आहे?
पायरा ह्याच्यावर आहे, सोन्यावर.
सोन्या बरोबर. चला चला शुभेच्छा. नाव काय तुझं?
शुभम मोरे.
कुठलं गाव?
जांभवाडी.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलायस?
लक्ष्मणराव.
लक्ष्मणराव आला मित्रांनो जांभळवाडीचा. पायरा कोणाबरोबर आहे?
पैरा जालन्याचा बैल आहे.
जालन्यातला. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, आपलं नाव काय?
सुहास सुनील मारणे.
कुठलं गाव?
मुळशी वरवडे.
मुळशी वरवडे. बरं, आणि आज अं, बैल कोणती कोणती आणलेत?
घरचे चिक्या आणि रणवीर. घरचे.
चिक्क्या आणि रणवीर. बरं, आणि घरचीच गाडी पळवणार का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ओंकार शेठ भेटलेले आहेत आपल्याला. आणि आज कुणाला घेऊन आलाय?
पिस्टन.
पिस्टन. आणि पायरा कोण आहे आज?
सोन्या आहे, बाप्पा आंबेकर.
बाप्पा आंबेकरांचा सोन्या आहे. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय?
प्रमोद.
बरं, आणि गाव कोणतं?
मुरुम.
बरं, आणि आज कुणाला घेऊन आलाय?
आज लक्षाला आणलाय.
मित्रांनो, अं, लक्ष पण आलेलं आहे. आणि पलीकडचं नाव? वजीर. बऱ्याच दिवसात आलाय लक्ष मैदानामध्ये दादा. आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज अं, त्यांनी घरचीच गाडी आहे, माऊलीवर.
माऊली बरोबर आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नमस्ते, आज कोणाला घेऊन आलाय?
गजा. गजा.
गजा आलाय मित्रांनो. नो दौंडकरांचा बुलेट पण आलाय. आणि तुमचं नाव काय दादा?
गणेश जालंधर कदम.
बरं, आणि कोणाबरोबर पायरा आज?
आज मथुर आहे, खडक वाचला.
कडक वाचला तर. बरं, चला शुभेच्छा. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
हानू जगदाळे.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
उज्जैन.
उज्जैनला आणलंय मित्रांनो. आणि कोणाबरोबर पायरा आज?
बुलट.
बुलेट बरोबर पायरा आहे. बरं, चला शुभेच्छा. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
शुभम गोरे.
कुठलं गाव?
जांभोडी.
जांभूळवाडे. आज कोणाला घेऊन आलाय?
लक्ष्मणराव आणि
लक्ष्मणराव आणि श्री पण आलाय मित्रांनो. मित्रांनो, एक शिंगी साबण पण आलाय. आणि गाव कुठलं तिथं? जेजुरीत उतरला का? बरं बरं. आणि कोणाबरोबर पायरा आज? बरं बरं, रामोशवाडीचा सुलतान आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, व्हाईट गोल पक्ष पण आलाय. आणि कुणाबरोबर पायरा दादा आज?
सांगलीचा बैल आहे का? बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं?
गौरव ड्रायव्हर.
बरं बरं. आणि गाव कोणतं?
पिंपरी.
पिंपरी. आणि आज कोणता बैल आणलाय?
आज रणवीर आणला.
काय नाव आहे ते?
रणवीर.
रणवीर आहे. बरं, आणि कुणाबरोबर पायरा आहे आज?
हा टायगर.
टायगर बरोबर.
कालगाव.
बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान राहुल दादा जगताप भेटलेले. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणकोणती बैल आणल्यात?
आज सगळीच आणल्यात.
सगळे?
कन्हैया आहे, दोन वासरं आहेत.
बरं, दोन वासरांची नावं काय?
अ, शंकरराव, लक्ष्मणराव आणि कन्हैया.
बरं बरं बरं, कन्हैया कुठल्या गटात पळणार आहे?
कन्हैया बहुतेक चौदाव्यात पळन.
बहुतेक. आणि दोन्ही लक्ष्मणराव ते?
एक अठ्ठेचाळीसमध्ये आहे आणि एक पंचवीसमध्ये आहे.
बरं. बरं बरं, चला दादा शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं दादा?
रोहन धुमाळ.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
पाखरे.
मित्रांनो, पाखरे आलाय बघा, बावन्न बावन्न. आज कोणाबरोबर पायरा दादा?
किस्मत म्हणून वासरू आहे दुसरा.
किस बरं बरं, त्याच्याबरोबर माहिब्या पण आलाय.
हो.
माहिब्याचं गाव कुठलं दादा?
बावकलवाडी.
बावकलवाडी. आणि पायरा कोणाबरोबर आहे दादा?
पायरा कुठला आहे ना?
कर्जतचा आहे माहिती.
कर्जतचा माहिब्या.
कर्जतचा माहिव्याच आहे.
कुठला, मुंबई कर्जत का आपलं?
मुंबई.
मुंबई कर्जतचं. बरं, आणि तुमचं नाव काय दादा?
संदीप केसकर, बबलू कचरे.
बरं बरं, चला शुभेच्छा.
Thank
गुळूंच्याचा शाहीर पण आलाय. दादा तुमचं नाव काय?
निखिल कदम.
बरं, आणि कोणाबरोबर पायरा आहे आज शाहीरचा?
पांड्याचं सोनं.
पांड्याचा सोन्या. बरं बरं, कितव्या गटात काय पळणार?
वीस मध्ये.
बरं, चला चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
राजेंद्र शिपकोले, सोमंथळे.
सोमंथळी. बरं, आणि आज कुणाला घेऊन आलाय?
शंभू पंचेचाळीस.
शंभू पंचेचाळीस. आणि ह्याचं नाव काय दादा?
सुंदर.
सुंदर. आज कितव्या गटात पळणार काय?
अकरा नंबर गटात पाच नंबर तास.
म्हणजे जर तरचं. बरं बरं. आणि हे घरचीच गाडी का पा घरचीच गाडी पायरा.
घरचीच गाडी.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वजीर नऊशे सोळा पण आलाय मैदानामध्ये. प्रज्वल शेठ नमस्ते.
नमस्ते.
बरं, आज कुणाबरोबर पायरा आहे कसं काय?
आज वडकीचा कॉकटेल.
मित्रांनो, कॉकटेल बरोबर लक्षाचा पायरा आहे. आणि मित्रांनो, आपण पाहू शकता वैभव तरोडे आहेत, मोहिल शेठ धुमाळ आहेत आणि प्रज्वल पण आहे. मोहिल शेठ आज कुणाला घेऊन आलाय?
आज आलोय महाराष्ट्राचा बैल घेऊन,
बकासूर. बरं, आणि पायरा कोणाबरोबर आहे काय?
मुरुमचा सुंदर.
मुरुमकरांचा सुंदर आहे मित्रांनो आज. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, महिरप पण आलाय. महिरपचं गाव कुठलं दादा?
खेड बुद्रुक.
खेड बु खेड बुद्रुक. आणि कुणाबरोबर पायरा आहे आज?
ही गोदबावीचं चॉकलेट.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
सोमनाथ मधने.
बरं, आणि गाव कोणतं?
मोराळे.
बरं बरं, आणि कुणाला घेऊन आलाय आज?
भुंग्याला भुंगान सम्राट.
मित्रांनो, भुंगा आणि पलीकडचा सम्राट आहे.
सम्राट.
आज पायरे कसे आहेत काय? दोघंच बरोबर?
पैरा दोघात पण.
बरं बरं, एकत्रच पाळणार आहेत.
नाही, पैरा आहे दोघात.
बरं बरं, भुंग्याचा पायरा कोणाबरोबर आहे?
घोटचा सर्जा.
गोटचा सर्जा. आणि त्याचा सम्राटचा?
ते तडावळ्याचा बालमा.
तडवळ्याचा बलमा. चाळीस चाळीस.
हां.
बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, गरुडा पण आलाय. कुठलं गाव गरुडाचं दादा?
कुरकुंभ.
कुरकुंभ. बरं दादा, तुमचं नाव?
अंकुश नरोटे.
बरं बरं, आणि गरुडा कोणाबरोबर पाळणार आहे आज?
ड्रायव्हर.
हां,
तो कुठलाच बैल आहे वरचा.
बरं, गाठावलं.
गाठावला बैल आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
मित्रांनो, आपण पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याची आणबान शान, मावळ मुळशीकरांचा कोहिनूर, नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा चौधरवाडीच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
एकनाथ वसंत खरे.
बरं, आणि कोणती बैल आणलीत आज?
शंकर निशान.
शंकर आणि निशान आला. आणि गाव कुठलं दादा?
पाडेगाव.
बरं, आणि कुठल्या गटात पाळणार काय?
दहाव्या एक नंबर तास.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. अध्यक्ष नमस्ते.
नमस्कार.
काय चाललंय?
काय निवांत आलोय मैदानाला.
बऱ्याच दिवसातनं भेटला.
हो.
आज कुणा घेऊन आलाय?
सरजा नवीन खरेदी आहे.
नवीन खरेदी.
हा.
मित्रांनो, सर्जा पण आलेला आहे आज मैदानात.
पुणे जिल्हा केसरी आदतला.
आदतला. बरं बरं, आणि अं, कोणाबरोबर पायरा आज?
हा. पैरा आहे पक्षा झिरो झिरो बावीस सरकार.
पक्षा. बरं बरं. क- परत कधी मैदान घेत आहे?
परत मैदान घेतो जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये.
किती होतील मैदान? एक दोन?
दोन होतील, दोन.
दोन होतील का?
हा.
बरं बरं, चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
चालेल.